नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांकडून मिळालेले चांगले मत फायदेशीर ठरेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यातील प्रत्येक पैलू विचारात घ्या, यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुमचे जवळच्या नातेवाईकांशी वाद होऊ शकतात. राग आणि संतापाच्या ऐवजी शांततेने तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. हीच वेळ आहे धीर आणि संयम बाळगण्याची. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांचे कोणतेही थांबलेले उत्पन्नाचे स्रोत पुन्हा सुरू होऊ शकतात. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्साही वाटेल. आज ग्रहांची स्थिती अशी आहे की तरुणांचे लक्ष नकारात्मक कामांकडे आकर्षित होऊ शकते. या गोष्टींपासून दूर राहणे चांगले. तरुणांनी करिअरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोक कामाच्या ओझ्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. आळस बाजूला ठेवून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी मनापासून प्रयत्न कराल. आज एखाद्या विशिष्ट कामासाठी केलेल्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि तुमच्या कामाच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. घरातील मोठ्यांचा आदर आणि सेवा करण्याची संधी सोडू नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील, त्याचा योग्य वापर करा. दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते. जास्त रागावू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांना काही विशेष बातमी मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. शहाणपण आणि प्रयत्नांचे असे सकारात्मक परिणाम होतील की तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. समाजात आणि जवळच्या नातेवाईकांमध्ये तुमचा मानसन्मान वाढेल. आज तुमच्या प्रवासात धनहानी होईल. अपरिचित लोकांसोबत जास्त वेळ घालवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांची दिवसाची सुरुवात सकारात्मक होईल. तुमच्या इच्छेनुसार कामे पूर्ण होतील. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांच्या कामातील अडथळे दूर होतील. आज तुम्ही वेळेची किंमत समजून घ्या आणि फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. लवकर यश मिळविण्यासाठी चुकीच्या गोष्टी करू नका. अचानक काही खर्च होऊ शकतो, जे टाळणे अशक्य होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाल. नवीन योजना आखल्या जातील, ज्याचा आगामी काळात फायदा होईल. कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि धीर धरा. रागामुळे संपलेले काम शेवटच्या क्षणी गुंतागुंतीचे होऊ शकते. अनावश्यक खर्च कमी करणे महत्त्वाचे आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या वागण्याने आणि कार्यक्षमतेने लोक प्रभावित होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या वडिलांचा किंवा वडिलांसारख्या व्यक्तीचा पाठिंबा तुम्हाला नशीब देईल. आज तुम्ही इतरांना तुमच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावू देऊ नका. जवळच्या मित्राशी मतभेद होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमची झोप आणि मानसिक शांतता प्रभावित होईल. अडचणीच्या वेळी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती अनुकूल आहे. भविष्यातील नियोजन करता येईल, जे फायदेशीर ठरेल. जे यश तुमच्या हातात आहे ते साध्य करण्यात उशीर करू नका. तुमचे व्यक्तिमत्व आणि प्रभावी भाषण इतरांवर चांगली छाप पाडेल. आज तुम्ही कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका.
विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. खेळकरपणा आणि निष्काळजीपणा तुम्हाला तुमच्या ध्येयापासून वळवू शकतो. विचार न करता जोखीम घेऊ नका. तसेच कोणालाही उधार देऊ नका. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोक दिवसभर अत्यंत व्यस्त राहिल्यामुळे थकवा जाणवेल. तुमची अचानक एखादा जवळचा मित्र किंवा नातेवाईक भेटेल. यामुळे तणाव दूर होईल आणि शांतता मिळेल. आज तुम्ही लवकर यशस्वी होण्याच्या प्रयत्नात अयोग्य काम करण्याचा विचार करू नका. यामुळे बदनामी होऊ शकते. विद्यार्थ्यांनी मनोरंजन आणि निरुपयोगी क्रियाकलापांमध्ये गुंतून त्यांच्या अभ्यास आणि करिअरशी तडजोड करू नये. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना जवळच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल. धार्मिक कार्याकडे तुमचा कल वाढेल. आज तुमच्या निष्काळजीपणामुळे अनावश्यक कामांमध्ये धन आणि पैसा वाया जाऊ शकतो. लक्षात ठेवा, खूप व्यावहारिक असण्याने जवळच्या नात्यात कटुता येऊ शकते. अडचणीच्या वेळी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे योग्य राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून घरामध्ये सुरू असलेल्या तणावावर समाधान मिळेल. तुम्ही तणावात न पडता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. वैयक्तिक निर्णय घेताना तुमच्या क्षमता आणि कलागुणांवर विश्वास ठेवा. तुम्हाला फायदा होऊ शकतो. आज तुम्ही बोलताना नकारात्मक शब्द वापरू नका. इतरांसमोर तुम्हाला लाज वाटू शकते. वाहने किंवा कोणतीही यंत्रसामग्री अत्यंत काळजीपूर्वक वापरा. नात्यातील अप्रिय वार्ता मिळाल्याने मनात दुःख राहील. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.